क्रेडिट घ्यायला आणलं आहे का तुम्ही मग तसं जाहीर करा मग त्याचे पुतळे उभारा आणि खाली बसून फोटो काढा पोल्यांना म्हणावं या देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि तुम्ही क्रेडिट कुठला देताय मग तुम्ही पुलवामाचं क्रेडिट घ्या कुलभूषण जाधवला तुम्ही अद्याप सोडवू शकलेला नाही त्याचं क्रेडिट घ्या एक एक्स रिटायर्ड नेव्ही ऑफिसर जो पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये अनेक वर्ष खितपत पडलेला आहे मग घुसून आतमध्ये आणि त्याने घेऊन या ना राजनाथ सिंग वगैरे लोक म्हणतात ना भारतीय जनता पक्ष घुसकर घुस कर मारेंगे मग मा कुलभूषण जाधव यांना घेऊन या नीरव मोदी यांना घेऊन या मेहुल चोक्सीला घेऊन या आज आपण सामना वाचला असं त्यात म्हटलंय क्रेडिट कसलं घेताय तुम्ही दहशतवादच काही गोष्टी तुम्ही सोडून द्या बिहारच्या आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकांच्या आधी या राणाला खासावर देतील आणि संपूर्ण देशामध्ये दे परत तो राणा फेस्टिवल साजरा करतो ही यांची योजना आहे काय आहे बरा सव्वीस अकरा आतंकवादी हल्ला हा देशावरचा दहशतवादी हल्ला आणि त्यामागे शंभर टक्के पाकिस्तानमधील दहशतवादी संघटना आहे हे जेव्हा हल्ला सुरू होता ताजमध्ये जी टी छत्रपती शिवाजी टर्मिनस हे ज्या प्रकारे त्यांचा डायलॉग सुरू होता तिथून स्पष्ट आहे त्यातले प्रमुख जे कसाब बरोबरचे लोक होते आठ ते मारले गेले पोलिसांनी किंवा कमांडोजनी मारला एकमेव त्यातला जिवंत सापडला आमच्या तुकाराम ओंबळे यांच्यामुळे तो कसाब त्या कसाबलाही मुंबई पोलिसांच्या अथक प्रयत्नाने तो फासावर लटवला गेला या सगळ्याचा सूत्रधार आजो तवाहूर राणा आणि हेडली त्यातला राणा हा आता परत त्याला भारतामध्ये आपण आणलेला आहे त्याचं स्वागत केलं पाहिजे या सगळ्या प्रयत्नातून एक दहशतवादी आपल्या हाताला लागला आणि त्याला अमेरिकेतून आणला याच नक्कीच कौतुक आहे पण भारतीय जनता पक्षांनी एक ठरवायला पाहिजे की हा जो राणा आहे त्याला या देशामध्ये खटला चालवण्यासाठी आणि खटला चालवून त्याला फासावर लटपण्यासाठी आणलेलं आहे की क्रेडिट घ्यायला आणलेलं आहे त्याने एकदा स्पष्ट करावं की नाही नाही आम्ही राणाला आणले आहे ते आम्हाला एक राणा फेस्टिवल करायचा आहे आम्हाला क्रेडिट घ्यायचं आहे आणि फक्त आमच्यामुळेच आणि आमच्यामुळेच हे सगळं शक्य झालं हे सांगण्यासाठी आणलं आहे का मग त्याने तसं करावं दोन हजार नऊ पासून सातत्यानं या राणाला आणण्यासाठी भारत सरकार प्रयत्न करत भारत सरकार म्हणतोय ते मोदींच सरकार आहे किंवा यूपीए सरकार आहे असं म्हणणं अयोग्य दोन हजार नऊ ला या राणा आणि हेडली विरुद्ध एन आय एन पहिली एफ आर लॉन्च केलं दोन हजार नऊ साली एनआय एन आय ए पहिली एफ आय आर लॉन्च केली राणा आणि हिडली विरुद्ध त्यानंतर एक कथक हे शिकागोला जाऊन अमेरिकेत जाऊन राणाची आणि हिडलीची चौकशी करून आले तेव्हापासून ही प्रक्रिया सुरू आहे दोन हजार बारा साली विदेश मंत्री सलमान खुर्शीद त्यावेळेचे दोन हजार बारा साली विदेश मंत्री सलमान खुर्शीद आणि तेव्हाचे आपले विदेश सचिव जे होते त्यांनी अमेरिकेत जाऊन राणाच्या भारतात पाठवण्यासंदर्भात अमेरिकन सरकारशी हिलरी क्लिंटन यांच्याशी चर्चा केली त्यांच्या ज्या सेक्रेटरी होत्या परराष्ट्र खात्याच्या तेव्हा त्या प्रमुख होत्या त्यांच्याशी चर्चा केली ही एक निरंतर चाललेली प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मी भारत सरकार म्हणतो आम्ही भारत सरकार म्हणतो कोणताही पक्ष नाही क्रेडिट घ्यायला आणले का तुम्ही मग तसं जाहीर करा मग त्याचे पुतळे उभारा आणि खाली बसून फोटो काढा माझ्या पोल्यांना म्हणाल या देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि तुम्ही क्रेडिट कुठला घेताय मग तुम्ही पुलवामाचं क्रेडिट घ्या कुलभूषण जाधवला तुम्ही अदाप सोडू शकलेला नाही त्याचं क्रेडिट घ्या एक एक्स रिटायर्ड नेव्ही ऑफिसर जो पाकिस्तानच्या तुरुंगामध्ये अनेक वर्ष खितपत पडलेला आहे मग घुसून आतमध्ये घुसाळणे त्याने घेऊन या ना राजनाथ सिंग वगैरे म्हणतात ना भारतीय जनता पक्ष घुसकर लेके येंगे घुसकर मारेंगे मग मा कुलभूषण जाधव यांना घेऊन या निरव मोदी यांना घेऊन या मेहुल चोक्सीला घेऊन या आज आपण सामना वाचला असं त्यात म्हटलंय क्रेडिट कसलं घेताय तुम्ही दहशतवादच काही गोष्टी तुम्ही सोडून द्या बिहारच्या आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकांच्या आधी या राणाला फासावर देतील आणि संपूर्ण देशामध्ये दे परत तो राणा फेस्टिवल साजरा करतो ही यांची योजना आहे या देशामध्ये दे महागाई प्रचंड वाढलेली आहे ट्रम्पच्या टेरिफमुळे हाकार वाढलेला वाजलेला आहे अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामुळे अनेक गोष्टी ते मुहूर्त पाहून करतात जसं ज्या दिवशी टेरिफ लावलं त्या दिवशी मग बिल बोर्डाचं बिल आणलं आणि काल राणा आण <laughs> या तो तो दे दे तो तो असे यांचे हे फेस्टिवल सुरू असतात डॉक्टर यामध्ये असं आहे की बहुजाही पहिल्यांदाच अशी वेळ आहे की अमेरिकेतून एखादा दहशतवादी जिवंत भारताला संपूर्ण केला जातो आहे तर अशा वेळेस मोदी आणि ट्रम्प यांच्यामध्ये असलेले मैत्रीचे मला असं वाटत नाही ट्रम्प यांची झालेली भेट बघा मोदी यांच्या प्रत्याचा विषय होता असं तुम्ही ते सांगितलं तुम्ही दोघांची चर्चा ऐकली मोदींना घ्यायला ट्रम्प त्या दिवशी बाहेर सुद्धा आले नाहीत व्हाईट हाऊसच्या काही बोलता काय तुम्ही कसही बोलायचं कायदेशीर प्रक्रियेतून त्याला आणलेलं याच्या आधी युरोपच्या राष्ट्रातून म्हणजे पोर्तुगाल मधून अबू अब, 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 सालेमला आणलेलं आहे अबू सालेमला दोन हजार पाच मला वाटतं त्याच दरम्यान आणलेलंय आणला ना त्यासाठी सुद्धा कायदेशीर आणि न्यायिक प्रक्रिया पार पडावी लागली नक्कीच हे आपल्या भारत सरकारचं यश मी भारत सरकार म्हणतो हे आपल्या यंत्रणांचं एनआयएचं आपलं परराष्ट्र खातं त्याची डिप्लोमेसी याचंही यश आहे आणि त्याचा कोणत्या पक्षाशी संबंध नसतो आजही आहे कसाबच्या काळात सुद्धा कसाब हल्ला करत असताना त्याला अमेरिके पाकिस्तानमधून त्याचा जो आका होता तो सूचना देत होता तरही पाकिस्तान म्हणत होतं तो मी <laughs> नव्हे आता तर म्हणणारच कारण हा जो गृहस्थ आहे हा अमेरिकन नागरिक आहे ना माझ्याकडे माहिती नाही मी आता दिल्लीतून आलेलो